हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आपल्यापैकी ऑलमोस्ट सगळ्याच स्त्रियांची जी सुरुवात होते ना, तर ती टिफिन पासूनच होते. टिफिनचं किती महत्त्व आहे रोजच्या लाईफमध्ये, तर ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर आज मी अशाच टिफिनबद्दल तुम्हाला बऱ्याचशा काही टिप्स किंवा मी काय काय गोष्टी करते टिफिनच्या बाबतीत आणि टिफिन कसे असले पाहिजेत किंवा काय, अशा बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, बरेच जण टिफिनसाठी लागणारी जे या म्हणजे रोजच्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा, तर ह्या सगळ्या रात्रीच काही जण चिरूनही ठेवतात. पण प्लीज तसं करू नका, कारण स्पेशली कांद्यामध्ये जर तुम्ही कांदा अशा प्रकारे चिरून ठेवलात ना, तर त्याच्यामुळे पॉइझनस काही गोष्टी तयार होतात आणि ते आपल्यासाठी खूप हानिकारक असतात. तर ह्या गोष्टी चिरण्यासाठी हार्डली तुम्हाला 2 ते 3 मिनिटं लागतात. जर तुम्ही भाजी जी तुम्हाला दुसऱ्या दिवशी बनवायची आहे ती तुम्ही रात्रीच त्याचं प्लॅनिंग करून ठेवलात, भाज्या चिरून ठेवल्यात प्रॉपर, स्वच्छ करून ठेवल्यात, तर तुम्हाला भाजी फोडणीला घालण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की अशा प्रकारचे छोटे 3 लिटरचे किंवा 1 लिटरचे कुकर नक्की ठेवा. आता हा माझ्याकडे ॲल्युमिनियमचा कुकर आहे, हा मला चेंज करायचा आहे, मी लवकरच तो चेंज करणार आहे आणि जो नवीन घेणार आहे तो ट्रायप्लायचा कुकर घेणार आहे. तर ट्रायप्लायच्या कुकरमध्ये भाज्या छान होतात, व्यवस्थित होतात आणि त्या हेल्दीसुद्धा असतात. तर बघा, अशा प्रकारे कुकरचा जर वापर केला तर बऱ्याचशा भाज्या खूप कमी वेळामध्ये आणि चांगल्या प्रकारे शिजतात. कारण सकाळी बऱ्याच गोष्टींची एकत्र धावपळ असते आणि त्यामध्ये कधी-कधी आपल्याला म्हणजे भाजी आपण जर कढईमध्ये शिजत ठेवली तर आपल्याला तिच्याकडे सारखं लक्ष द्यावं लागतं. तर त्यामुळे कुकर कधीही बेस्ट राहतो. तर स्पेशली आणि जेव्हा तुम्ही टिफिनसाठी भाज्या बनवता तर त्या शक्यतो कोरड्याच भाज्या असाव्या. कधीतरी जेव्हा रस्स्याची भाजी असते तेव्हा आपण डब्यामध्ये जेव्हा भरतो भाजी तर त्याचा रस्सा कमी भरायचा आणि भाजी जास्त भरायची. कारण तुम्ही बघत असाल की भाजी कधी-कधी लीक होते आणि त्यामुळे संपूर्ण ती डब्बा म्हणजे बाहेर पसरू शकते, तुमचं बाकीच्या गोष्टी खराब होऊ शकतात. तर म्हणून ह्या गोष्टींची काळजी नक्की घ्यायची. तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट जे असतं ते म्हणजे कडधान्यांच्या भाज्या किंवा हिरव्या भाज्या आपण टिफिनमध्ये देऊ शकतो.
तर भाज्यांमध्ये खूप सारे प्रकार, म्हणजे एक भाजी तुम्ही बऱ्याच प्रकारे बनवू शकता. तर मी तरी जास्तीत जास्त टिफिनला देते ते म्हणजे चपाती भाजी, कारण पोहे, उपमा या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गरम गरम खाण्यासाठीच चांगल्या वाटतात. जेव्हा आपण टिफिनमध्ये त्या गोष्टी देतो तर त्यानंतर त्यांना तेवढी चव राहत नाही. तर त्याच्यामुळे निष्ठाला सुद्धा मी म्हणजे पोहे उपमा कधीतरीच असं असतं, नाहीतर नेहमी चपाती भाजीमध्येच काही ना काही व्हेरिएशन्स असतात, किंवा कधी सँडविच असतं किंवा कधी धपाटे असतात किंवा कधी थालीपीठ असतात. खूप सारे पदार्थ आहेत जे आपण टिफिनमध्ये मुलांना देऊ शकतो. बऱ्याच आयांची तक्रार असते की मुलं टिफिन घेऊन जातात पण खात नाहीत, तर त्याला कारणीभूत आपणच असतो. कारण मुलांना कसं काहीतरी चटपटीत असं काहीतरी हवं असतं नेहमी, तर त्यांची जी जिभेची चव आहे तीही पुरवली गेली पाहिजे आणि आपण जो टिफिन देतो तोही हेतू पूर्ण झाला पाहिजे. तर अशा प्रकारेच आपण भाज्या काहीतरी छान वेगळ्या करण्याच्या ट्राय करायचं. आणि त्यानंतर माझं जे टिफिन बनवण्याची पद्धत आहे ती म्हणजे मला 2 भागांमध्ये मला टिफिन बनवावा लागतो, कारण सकाळी पहिले निष्ठा लवकर जाते, तर त्यामुळे तिला लागतील तिच्या टिफिन पुरत्या 2 चपात्या मी पहिले बनवून घेते. ती 2 चपात्या नेते टिफिनमध्ये आणि एक चपाती मी तिला सकाळी पण खाण्यासाठी, म्हणजे जेव्हा सकाळी ती स्कूलला जाते तर त्याच्या आधी सुद्धा ती एक चपाती भाजीसोबत खाऊन जाते. तर हीच मी तिला सवय पण लावलेली आहे, कारण बाकीचं काही खाण्यापेक्षा ती सकाळी चहाही घेत नाही, तर त्याच्यामुळे फक्त रिकामी पोटी जायचं नसतं, तर म्हणून तिला ही सवय लावली. आणि तिला गरम गरम चपाती आणि गरम गरम भाजी खूप आवडते, तर त्याच्यामुळे मला ते आणखीन सोपं पडतं. तर चपात्यामध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे पोळ्यांमध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे प्रकार करू शकता. लच्छा टाईप म्हणजे लेअरवाली पोळी बनवू शकता, तेल भरून पोळी बनवू शकता. असं खूप सारे प्रकार वेगवेगळे आहेत. पराठे करू शकतो आपण टिफिनसाठी. त्यानंतर डोसा आहे, इडली आहे, खूप सारे पदार्थ आहेत. ते तुम्ही अलटून पलटून जर मुलांना टिफिनमध्ये दिलेत ना तर मुलं नक्कीच तो टिफिन छानपैकी संपवून येतील. टिफिन देताना दुसरा महत्त्वाचा भाग तो म्हणजे की तुम्ही टिफिन कुठल्या क्वालिटीचा आणि कसा घेतलाय तोही खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याचदा प्लास्टिकचे टिफिन्स वापरले जातात, तर प्लीज तसे टिफिन्स वापरू नका, कारण प्लास्टिकमध्ये जेव्हा आपण गरम कुठलीही गोष्ट भरतो तर त्याची हळूहळू प्रोसेसिंग होत असते त्या पदार्थासोबत आणि ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतं. तर पहिले मी सुद्धा प्लास्टिकचाच टिफिन यूज करायची, पण आता जेव्हापासून माहीत पडलंय तर तेव्हापासून मी प्लास्टिकचा टिफिन पूर्णपणे बंद केला. आणि हा जो टिफिन मी आता रिसेंटली निष्ठासाठी घेतला होता तर हा खरंच मला खूप आवडला, कारण अजिबात भाजी याच्यामधून लीक होत नाही. आणि बघा ह्याला फक्त साईडला हार्ड कोटिंग प्लास्टिक आहे आणि मध्ये संपूर्ण त्याला स्टील आहे. तर चपात्या देताना किंवा भाजी देताना एक आणखीन महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे डब्बा कधीही पूर्ण असा गरम गरम भरू नका, ज्यामुळे काय होतं ना की जी चपाती वगैरे आपण देतो तर तिला पाणी सुटतं आणि त्यामुळे ती कधी कधी ओली सुद्धा होते. तर आता निशाचा टिफिन गेला, त्यानंतर माझा दुसरा परत एक राऊंड असतो तो म्हणजे की मिस्टरांचा टिफिन. तर मिस्टरांच्या ऑफिसमध्ये ऑलरेडी जेवण असतं, पण तरीही त्यांना घरचंच जेवण आवडतं. तर म्हणून माझीही ही तळमळ असते की मी त्यांना घरचाच टिफिन देऊ. कारण घरी आपण जे म्हणजे आता चपात्यांचं तुम्ही एक्झाम्पल घेतलं तर घरी आपण जे गहू वापरतो तर ते टिफिन सर्व्हिसवाले वापरतातच असं नसतं. आणि कधी कधी काय होतं ना बघा, बाहेरची तुम्ही बरीचशी गोष्ट खाल्ली म्हणजे बाहेरच्या चार चपात्या जरी तुम्ही खाल्ल्यात तरी कधी कधी पोट भरत नाही, पण घरची तुम्ही 2 चपात्या फक्त जरी खाल्ल्यात ना तरी तुमचं पोट भरल्यासारखं होतं आणि जे ॲसिडिटी किंवा इतर जे असे प्रॉब्लेम्स आहेत ना त्याच्यापासून आपण वाचतो. तर मिस्टरांना सुद्धा मी सध्या हा नवीन टिफिन घेतला. हे सगळे टिफिन मी कल्याण वेस्टवरून घेतलेत. जे प्रवेश म्हणून मी तुम्हाला दुकान दाखवलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये, तर तिथून मी हे सगळे डबे घेतलेत. हा डब्बा पण खूप मस्त आहे, म्हणजे भाजीचे डब्बे. त्याच्यामध्ये बघा डबल कोटिंग आहे डब्याला आणि ज्यामुळे कधी कधी डब्बा गरम जरी राहिला तरी त्यातली वाफ बाहेर निघून जाते. आणि संपूर्ण डब्बे स्टीलमध्ये आहेत, खूप चांगल्या क्वालिटीचं स्टील आहे आणि वरचे जे झाकण आहेत ते प्लास्टिकचे आहेत, पण ते प्लास्टिक सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. त्यानंतर डबे जेव्हा हे आणतात ऑफिसमधून तर ते धुवूनच आणतात, पण तरीही घरी आल्यानंतर पुन्हा एकदा मी डबे नेहमी लिक्विडने वॉश करते. म्हणजे आपलं जे हँडवॉश असतं ना त्याने नेहमी तुम्ही डबे क्लीन करत जा. त्यामुळे काय होतं ना, जे प्लास्टिक किंवा जे डब्याचं मटेरियल असतं ते नेहमी छान असं चकचकीत राहतं. आणि साबणाने जर आपण डब्बे घासले तर बऱ्याचदा साबण डब्यांना राहतो सुद्धा. तर म्हणून डब्बे भरताना नेहमी डब्बे पुसून त्यानंतरच मी डब्बे भरते. तर आता ह्यांना डब्बा देताना मी हे जे 2 डब्बे आहेत त्यांचा नेहमी विचार करते की पुरेपूर वापर करू. ते एका डब्यामध्ये त्यांना जी भाजी किंवा ज्याही काही गोष्टी असतात त्या भरते आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी नेहमी काहीतरी एक्स्ट्रा देण्याचा प्रयत्न करते. काहीच नसेल तर मी शक्यतो गूळ देते की जेवणानंतर तेवढंच गूळ खाल्ला जातो त्यांच्याकडून. तर अशा प्रकारे भाजी त्यांना घरची भाजी खूप आवडते, मग भाजी त्यांना जास्त देते. म्हणजे कसं असतं ना की जेव्हा तुम्ही टिफिन भरता ना तर तुमच्या माणसांना काय आवडतं काय नाही, किती आवडतं, तर ह्याच्यानुसार तुम्ही त्यांना ते देऊ शकता. आणि एक माणूस डोक्यामध्ये एक रिलॅक्स असतो की हा माझा डब्बा आहे, माझा टिफिन आहे. तर जरी माणूस कुठेही अडकला जरी प्रवासामध्ये तरीही तिथे सुद्धा ते टिफिन खोलून खाऊ शकतात, म्हणजे पोट भरलेलं राहू शकतं. कुठेही जाण्याची किंवा काही करण्याची गरज पडत नाही. तर आज मी हे सुरणाचे काप बनवले होते, तर ते सुद्धा त्यांना टिफिनमध्ये तोंडी लावायला दिले आहेत. तर बघा, तर टिफिन भरताना एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अशा प्रकारचे जेव्हा आपण भाजीचे टिफिन भरतो तर त्याच्यामध्ये झाकण पूर्ण लावल्यानंतर एकदा पुन्हा असं प्रेस करायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जी एक्सेस एअर जमा झालेलं असतं तर ते निघून जातं. त्यामुळे कधी कधी काय होतं बघा, झाकण पटकन उघडतं सुद्धा नंतर.
तर ती आतले जो हवेचा दाब असतो त्याच्यामुळे कधी कधी झाकण उघडलं जातं आणि तेल किंवा भाजी बाहेर सांडली जाते. तर ते अवॉइड करण्यासाठी ह्या गोष्टी नक्की करा. तर हा जो चपातीचा याच्यासोबत जो डबा आहे ना, हा खरंच खूप बेस्ट वाटतो मला, कारण अशा प्रकारे बघा चपात्या फोल्ड करण्याची गरज लागत नाही, एकदम परफेक्ट त्याच्यामध्ये बसतात. आणि चपात्या मी बनवल्यानंतर नेहमी अशा प्रकारे थोड्याशा थंड होऊ देते आणि त्यानंतरच डब्यामध्ये त्या भरते. तर अशा प्रकारे आता यांचा पण डबा झालेला आहे. तर दोन्ही डबे गेलेले आहेत. आणि असे जेव्हा डबे देतो ना आपण, बघा तुम्ही, एक मनाला सुद्धा आपल्याला म्हणजे देणाऱ्याला सुद्धा एक वेगळंच समाधान असतं आणि खाणाऱ्याला सुद्धा एक वेगळाच आनंद असतो. तर ह्या डब्यासोबत मिळतं ते म्हणजे अशा प्रकारची बॅग, आणि ही खरंच खूप मला कामाची वाटते, कारण जे पण कधी कधी बाय चान्स जरी काही सांडलं तर ते या बॅगेतच सांडलं जातं, त्यामुळे तुमची बॅग बाकीची म्हणजे बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या खराब होत नाहीत. तर माझी कामगिरी आता फत्ते झालेली आहे आणि त्यानंतर आता डबा चालला आहे ऑफिसला.
तर अशा प्रकारे टिफिनच्या बाबतीत मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या, कारण मला वाटलं की खरंच ती गोष्ट तेवढी महत्त्वाची आहे. कारण टिफिन हा फक्त टिफिन नसून ती आपल्या माणसांसाठी आपण घेतलेली एक काळजी आहे, एक त्यांची केअर आहे. कारण मी स्वतः जेव्हा ऑफिसला जायची तेव्हा मी ह्या गोष्टी खूप साऱ्या फेस केल्या आहेत आणि ज्या ऑफिसला जाणाऱ्या महिला असतात त्यांची खरंच ह्या बाबतीत तारेवरची कसरत असते. कारण सकाळी लवकर उठून टिफिन बनवणं, रात्री परत उशीर होतो यायला, त्यानंतर दिवसभराचा प्रवास, दिवसभराचं काम, याच्यामुळे ऑलरेडी त्या थकलेल्या असतात. आणि म्हणजे कोणीही स्त्री असो, जे नेहमी ज्या घरी जेवण बनवतात ना, तर त्यांना कधीतरी असं वाटतं की कधीतरी दुसऱ्याच्या हातचं खावं, रोज रोज आपण आपल्याच हातचं खातो. तर तसं त्यांच्या बाबतीत म्हणजे तेव्हा मी खूप या गोष्टी मिस करायची, कारण तब्येत त्याच्यामुळेच माझी ही जी आत्ता जी तब्येत खराब होते ना जास्त, ती आधीची जी परिस्थिती होती, आधीच्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यामुळेच जास्त तब्येत खराब होते. कारण ज्या जॉबला जात असतील त्यांना माहिती असतील या गोष्टी, आणि त्याच्यामुळे काय होतं ना, बऱ्याचदा बाहेरचं खाणं खाल्लं जातं, घरचा टिफिन नेला जात नाही. कारण दोघांचंही म्हणजे स्त्री पुरुष दोघांचंही लाईफस्टाईल एवढं बिझी असतं की लेडीजला पण मग ह्या गोष्टींकडे म्हणजे त्यांचा झुकाव कमी होऊन जातो टिफिनकडे. आता बऱ्याचशा बाहेरच्या टिफिन सर्व्हिस वगैरे बऱ्याचशा गोष्टी मिळतात, पण शेवटी असं म्हटलं जातं ना की जे घरचं जेवण असतं ते घरचंच जेवण असतं. कारण घरच्या गोष्टी आपण जितक्या प्रेमाने, जितक्या काळजी घेऊन, जितक्या स्वच्छता ठेवून करू शकतो, तर मला वाटत नाही की कुठलं बाहेरचं मेस किंवा कुठलेही बाहेरचे डब्बा जे असेल सर्व्हिस, तर ते तितक्या काळजीने किंवा तितक्या त्या गोष्टीने करू शकतात. आणि जसं आपण म्हणजे आता मी जशी घरी आहे तर मी मग तो पहिला विचार करते की तेव्हा मला ती गोष्ट तेवढी पॉसिबल होत नव्हती, पण आत्ता मला वेळ आहे, आता मी करू शकते. आपल्याला फक्त सकाळचं थोडासा म्हणजे लवकर उठावं लागतं आणि लवकर थोडी तयारी करावी लागते. त्यातल्या त्यात मी तुम्हाला जसं सांगितलं की आदल्या दिवशीच तुम्ही विचार करून ठेवलात की उद्या मला टिफिनला काय द्यायचं आहे, कारण लेडीजचा सर्वात रोजचा जो महत्त्वाचा एक जो 1 करोडचा जो प्रश्न असतो तो म्हणजे की आज भाजी काय बनवू आणि आज टिफिन काय करू, तर हाच एक मोठा प्रश्न असतो. तर जर तुम्ही थोडंसं प्लॅनिंग केलं, थोडंसं सॅग्रिगेशन केलं की मला रात्री काय बनवायचं आहे, सकाळी मला काय बनवायचं आहे, किंवा नॉर्मली फक्त टिफिनला जरी मला उद्या काय बनवायचं आहे, कारण बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की आयत्या वेळेला जर तुम्ही विचार करायला गेलात तर त्याला लागणाऱ्या ज्या सबसिडरी गोष्टी असतात त्या त्यावेळेला आपल्याकडे अवेलेबल असतीलच अशा नाही. तर म्हणून जर तुम्ही आधी ठरवलं की मला ही स्पेसिफिक भाजी बनवायची तर ह्या भाजीसाठी मला एक्स्ट्रा काय काय गोष्टी लागणार आहेत, तर त्या तुम्ही आदल्या दिवशी व्यवस्थित ठरवून आणून त्या व्यवस्थित कटआउट करून किंवा काय ज्याही काही प्रोसिजर करायचे तर ते करून आपण एक प्लॅनिंगमध्ये राहतो. आणि बघा तुम्ही तुमचं माइंडसुद्धा रात्री शांत राहील, तुम्हाला ते डोक्यात हे नाही राहणार की मला उद्या सकाळी उठून काय करायचं आहे, काय बनवायचं आहे. आणि मग सकाळची धावपळ असते, मग शोधाशोध ऑलरेडी धावपळ असते आणि त्याच्यात मग शोधाशोध करायला गेलं की मग खूप काही चुकीच्या गोष्टीसुद्धा होतात त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जशा प्रकारची भाजी बनवायची आहे किंवा तुम्हाला तो पदार्थ जसा बनवायचा आहे, मग कधी-कधी तसा होतही नाही, तुमच्याकडे सगळे इन्ग्रेडियंट्स जरी असतील तरी. तर अशा साऱ्या म्हणजे अशा काही गोष्टी टाईम मॅनेजमेंटने आपण सॉल्व्ह करू शकतो. तर त्याच्यासाठी थोडंसं प्लॅनिंग तुमचं गरजेचं असतं. आणि मी म्हणेन की सध्या म्हणजे पूर्वी तरी सगळ्या गोष्टी हेल्दी मिळायच्या, म्हणजे ज्या भाज्या यायच्या किंवा जेही यायचं तर ते हेल्दी असायचं, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. जरी तुम्ही घरचं जरी खाल्लं तरी भाज्यासुद्धा बऱ्याचशा पेस्टिसाइड्स वगैरे मारून आलेल्या असतात. तर त्याच्यामुळे निदान आपण घरचं खाल्लं पाहिजे, हे माझं तरी सांगणं आहे तुम्हाला की मुलांनासुद्धा आणि जे ऑफिसला जातात त्यांनीसुद्धा स्पेशली घरचंच खाल्लं पाहिजे, कारण तरच आपली तब्येत व्यवस्थित राहील. बरेचसे जे आता हे आजार लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतचे बरेचसे जे आजार उद्भवत आहेत ते ह्या खाण्याच्या सवयींमुळेच उद्भवत आहेत. बाहेरचं खाणं तात्पुरतं आपल्या जिभेला चांगलं वाटतं, पण इन फ्युचर ते तुमच्या शरीराला हळूहळू हळू करून पॉयझनच करत असतं, म्हणजे हळूहळू एक एक आजार निर्माण करत असतं. तर म्हणून आपल्या मुलांसाठी, आपल्या मिस्टरांसाठी किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी जर आपल्याला खरंच म्हणजे चांगलं त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायचं आहे ना, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे टिफिन.
तर टिफिन तुम्ही अशा प्रकारे रोज घरचाच टिफिन देत जा, काही ना काही वेगवेगळं व्हरायटी टिफिनमध्ये देण्याचा प्रयत्न करत जा, जेणेकरून मुलांना स्पेशली टिफिन खाण्याची इच्छा होते. नाहीतर रोजच फक्त तुम्ही भाजी चपातीच देत राहिलात तर मुलं तो टिफिन पुन्हा घरी घेऊन येतात. आणि शक्यतो 10 वर्षांच्या वरील मुलांना तर भाजी चपाती खाण्याची सवय ही असलीच पाहिजे. त्यामध्ये मी जसं तुम्हाला म्हटलं की भाज्यांमध्ये तुम्ही थोडंसं तुमचं एक्सपर्टाईज टाकलं. आता बघा, आता यूट्यूबला किती साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत. पहिले तरी एवढं सगळं अवेलेबल नव्हतं, पण आता आपल्याला इतक्या साऱ्या रेसिपीज एका भाजीच्या तुम्ही 10-15 प्रकार तुम्ही बनवू शकता. तर मग ते थोडंसं आपण वापर करून जर आपण नेहमीचा जो डब्बा आहे तो असं छान रुचकर बनवला ना, तर नक्कीच तुमचा डबा पूर्ण चाटून पुसून घरी येतो आणि मुलांनासुद्धा त्यात मग खाण्यामध्ये आनंद वाटतो. आणि ऑफिसमध्ये सुद्धा जेव्हा आपले मिस्टर किंवा कोणी घरातली व्यक्ती जेव्हा ते डब्बा खातात ना, तर तेव्हा डब्बा खातात ना तेव्हा त्यांना त्या व्यक्तीची आठवणसुद्धा आली पाहिजे की म्हणजे कसं म्हणतात की कोणाचंही मन जिंकायचं असेल तर ती जी म्हणजे तो जो रस्ता आहे ना तो ॲक्च्युली पोटातून जातो. तर म्हणून तसंच असतं की आपली व्यक्ती निरोगी राहावी, छान व्यवस्थित राहावी, हेल्दी राहावी. तर ह्यासाठी मी तुम्हाला ज्या टिफिनच्या काही टिप्स सांगितल्या किंवा टिफिनबद्दल ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या नक्की तुम्ही फॉलो करा आणि छान आनंदी राहा, मस्त राहा. तर आजच्या या टिफिनच्या मी ज्या तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या, टिप्स शेअर केल्या, काही माहिती सांगितली, तर ती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.